नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत चाव चाव भात. नाव ऐकूनच किती छान वाटतं ना, चाव चाव भात काय असेल हा प्रश्न पडला असेल. अगदी सोपी डिश आहे ही, बँगलोरमध्ये मिळते आपल्याला ही डिश टिफिनमध्ये नाश्त्याला. तर आपण आज ती करणार आहोत. तर मी एका कढईत 2 चमचे तूप टाकून घेतलं आहे आणि या तुपात आपल्याला थोडेसे ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे आहे. यांना तळून आपण एका वाटीत काढून घेऊया. आणि या तुपातच आपल्याला चाव चाव भात म्हणजेच केशरी भात आणि व्हेजिटेबल्स उपमा हा सोबत दिला जातो, म्हणून त्याला चाव चाव भात म्हटलं जातं. तर या तुपातच आपण आता अगदी 2 चमचे तुपातच आपल्याला 2 वाटी रवा भाजून घ्यायचा आहे. छोट्याच वाट्या घेतल्या आहेत, त्याला छान गुलाबी भाजून घ्यायचं आहे आपल्याला. रवा छान गुलाबी भाजला गेला आहे. आपण 2 वाटी रवा घेतला होता, तर आता मी यातला 1 वाटी रवा भाजलेला रवा बाजूला काढून घेते. आणि आता हा 1 वाटी रवा आहे, तर आपण यात आता 2 वाटी गरम पाणी टाकायचं आहे आपल्याला. 1 वाटीला 2 वाटी पाणी गरम असल्यामुळे मी थोडं कमी भरलं होतं. आणि आता याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. रवा थोडा शिजत आला का आपण त्यात साखर घालूया. 1 वाटी रव्याला 1 वाटी साखर. तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त गोड हवा असेल तर थोडीफार कमी जास्त करू शकतात. आता यात टाकायचे आहेत आपल्याला तळून घेतलेले काजू बदाम, तो पण तळून घेतले होते, किसमिस तळून घेतले होते. आणि हा केशरी भात आहे, तर म्हणून आपण आता यात मी केशर भिजत घातली होती दुधामध्ये, गरम दुधात, ती आता आपण टाकून देऊया. तर यात टाकायचं आपल्याला 2-3 चमचे साजूक तूप घालूया आणि थोडीशी टाकायची आहे वेलची पूड. चाव चाव भातातला केशरी भात रेडी झाला आहे. आता आपण दुसरा उपमा करून घेऊया. तेल घ्यायचं आहे कढईत, मोहरी घालायची आहे, मग घालूया जिरे आणि यात आपल्याला तळून घ्यायचं आहे थोडे शेंगदाणे, चणा डाळ आणि उडदाची डाळ. थोडासा हिंग घालायचा आहे, कढीपत्ता, किसलेलं अद्रक, कांदा टमाटा पण परतून घ्यायचा आहे. यात तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे केशरी गाजर, वाटाणे भाज्या घालू शकता. तर यातच टाकूया आपण चवीप्रमाणे मीठ आणि भाजून घेतलेला एक वाटी रवा काढला होता तो टाकायचा आहे. आणि बाजूला पाणी गरम करत ठेवलं आहे मी दुसऱ्या स्टोववर. आणि मस्त मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण टाकूया यात गरम पाणी. यात टाकूया आपण थोडासा खोबऱ्याचा किस. ओल्या नारळाचा किस मिळाला तर अतिउत्तम, खूपच छान लागेल. ओल्या नारळाचा किस पण आपण टाकू शकतो यामध्ये. चाव चाव भातमधल्या आता आपला दुसरा भातही तयार झालेला आहे. एक केशरी भात आणि हा एक व्हेजिटेबल्स भात. याला रवा भात पण म्हटलं जातं. आणि याला कुठल्या पद्धतीने सर्व केलं जातं, आपण नेहमी चमच्याने असं घेतो आणि वाढून देतो, तर त्या ठिकाणी हॉटेलला एक वाटीचा मुदा तयार करून वाढला जातो. तसंच आपण पण प्लेट तयार करूया. आता आपली कोथिंबीर घालायची राहिली आहे, ती घालून देऊया. चाव चाव भाताची प्लेट आपली तयार झाली आहे. असेच गोल गोल वाटीची मुदे करून मिळतात. तर आता आपण पाहूया, अतिशय सुंदर असा झालेला आहे केशरी भात पण पाहू शकतात. वा, खूप सुंदर. आणि आपला उपमाही खूप छान झालेला आहे. आजच्या चाव चाव भाताची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.